श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही आषाढी एकादशीच्या ओव्या म्हणून दाखवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आली आषाढी एकादस, आली आषाढी एकादस, हिला वेडी लाग कळना. आली आषाढी एकादस, हिला वेडी लाग कळना. चंद्रभागा ग सोडून आंघोळ करती ग ओढ्याला. चंद्रभागा ग सोडून आंघोळ करती ग ओढ्याला. विठ्ठलबाई बोल का ग रुक्मिणी राग राग. विठ्ठल देव बोल का ग रुक्मिणी राग राग. गेलं होतं ग तुळशी बाग, तिथं तुळस आली माग. तिथं तुळस आली माग, तिथं तुळस आली माग. रुक्मिणीची ग बाई चोळी कोण्या शिंप्यान शिवईली. रुक्मिणीची ग बाई चोळी कोण्या शिंप्यान शिवईली. कोण्या शिंप्यान शिवईली, वर पंढरी लिवईली. कोण्या शिंप्यान शिवईली, वर पंढरी लिवईली. रुक्मिण बोलाईती बाई विठ्ठलाचा झगा, विठ्ठलाचा झगा कोण्या शिंप्यान शिवईला. कोण्या शिंप्यान शिवईला, वर अभंग लिवईला. कोण्या शिंप्यान शिवईला, वर अभंग लिवईला. पांडुरंगा <clears throat> पंढरपुरामध्ये चंद्रभागेला जाते पायी पायी. पंढरपुरामध्ये चंद्रभागेला जाते पायी पायी. जाते ग पायी पायी, असं तीर्थ कुठं नाही. जाती ग पायी पायी, असं तीर्थ कुठं नाही. जाते ग पायी पायी, असं तीर्थ कुठं नाही. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ.